या नगरा. हॅलो. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले. सावरल्या नजरा, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
हे अभिमन्यूला माहीत नसतं. म्हणजे हे आपल्याला पूर्वीपासून माहित आहे की म्हणजे मुलांचा जो बाळाचा जो विकास आहे तो गर्भावस्थेपासूनच होत असतो.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साधक.
त्यामुळे आता ज्यावेळेस आपल्याला पाळी चुकल्यानंतर लक्षात कधी येतं, एक महिना झाला, दोन महिने झाले की आपल्या लक्षात येतं पाळी चुकले, आता मला दिवस गेले, मला प्रेग्नन्सी राहिली.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक जीवन या समरा.
हे कधी पहिल्या एक महिना तर आपला निघून गेलेलाच असतोय.
स्वागत सारे कल्पक जीवन या समरा.
नऊ महिन्यातले एक महिना निघून गेला, राहिलेला किती आपल्याकडं आठ महिने.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
मग आठ महिने सुद्धा आपण गर्भवतीच्या जशी आहाराची काळजी घेतो, आहाराची काळजी घेतो म्हणजे काय, सगळ्या पालेभाज्या खायच्या, दूध फळ हे खायचं, सगळ्यांच्या घरात सगळं असतं.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
तरी पण काय काय सासूंची तक्रार असते, माझी सून हे खातच नाही, घरात सगळं आहे तरी बघा ते खातच नाही, तिला दूधच आवडत नाही.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
हे सगळ्या आहाराबद्दल आपण अंगणवाडी सेविका मदतनीस तुम्हाला सगळं सांगतातच, परंतु हेच करत असताना आपल्याला मुलांच्या गर्भावस्थेपासूनच त्यांच्या विकासाकडं वाढीकडं लक्ष दिलं पाहिजे. वाढ आणि विकास या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे बाळ गर्भवतीचं वजन वाढलं, तिचं पोट वाढलं, बाळाची वाढ होती, बरोबर. आणि बाळाचा विकास कसा होणार आहे? आपल्याला आपलं बाळ हुशार बुद्धिमान चांगलं पाहिजे नाही? सगळ्यांना वाटतं का नाही? मला सुद्धा वाटतं माझी मुलगी हुशार झाली पाहिजे, माझं बाळ हुशार पाहिजे. आजीला वाटतं माझं नातवंड हुशार पाहिजे, किंवा किती भारी हे नात आहे, सगळ्यांना असं वाटतं ना. मग हे सगळं करण्यासाठी आपल्या आईचा, वडिलांचा, आजीचा, आजोबांचा, चुलतीचा, चुलत्यांचा, आपल्या कुटुंबातले जेवढे पण सगळे कुटुंबातले जेवढे पण सगळे सदस्य आहेत तेवढ्या सगळ्या सदस्यांचा हातभार लागणं आवश्यक आहे. आपल्याला काय करायचं, जरी गर्भवती असेल तर बघा त्यांना लक्षात येते की पाचव्या सहाव्या महिन्यापासून की बाळ लात मारतंय, बाळाची हालचाल होते, हे सगळं होत असतंय. आणि ज्यावेळेस तर तुम्ही त्या आईनं, आजीने, वडिलांनी गर्भवती मातेच्या पोटावरती हात ठेवून बोललं ना तरी त्यांना सगळं समजत असते त्या बाळाला आपण काय बोलतोय, काय होतोय. ज्यावेळेस डिलिव्हरी होते बघा त्यावेळेस बाळ कोणाजवळ राहत असतं? आईजवळ. आईजवळ का बरं?
कारण आईचा आवाज त्यांनी ऐकलेला असतो, बरोबर का नाही? आणि जर पाहुणे जर कोण बघायला आले, भेटायला आले आणि जर ते बाळ दुसऱ्या कुणाकडे दिलं तर ते बाळ लगेच रडायला चालू करतं. हा, का बरं? कारण की बाळानं त्या लोकांचा आवाज ऐकलेला नसतो. म्हणजेच आपल्या बाळाचा विकास आहे तो गर्भावस्थेपासूनच बाळाचा आपला विकास होत असतो. त्यामुळे सगळ्यांनी लक्ष द्यायचं की गर्भावस्थेपासून
करत असेल त्याला एखाद्या ह्याच्यात पाणी दिलं तर ते खेळू शकतो. आणि मुलांना विज्ञानाविषयी आवड व्हावं, पाण्यात पाण्या पाण्यापासून आपण काय काय बनवू शकतो. तर हे अंड तरंगतंय, ह्याच्यात दोन चम्मच मीठ टाकून हे असं हे अंड विज्ञानाविषयी आवड राहावं, हे अंड तरंगतंय, हे अंड
बर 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 चालेल. हो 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 हो.
आणि हे पूर्ण फुगतंय. आणि हे हे बघा, ह्याच्यात असं पाणी खाली जात आहे.
जाऊ दे, जाऊ दे,
बघा,
नाही राहू दे.
हवा नाही, हवा लागल्यामुळे आता हे जात नाहीये.
आता नाही येणार.
हवेमुळे.
लेकरांना
आणि पाण्याचा पाऊस.
पाण्याचा पाऊस.
अरे चल ग, ए चल, ए तू आता खेळली होती ना, चल ये.
हे बाळा पिल्लू ते खेळ.
ये ग तू, आता सारखं आपण खेळू, चल. ये इथं, चल आता सारखं आपण करू, चल बस खाली. हा, थांब दोन मिनिटं. मस्त आहे का नाही? आता मोबाईल बघणार का नाही? आता असं खेळायचं काय?
तो कसा कापूस विंचून ठेवलाय जसा, लहान शेपूट मोठे कान, शेवट खाऊन उठतो चाहू लागता पळतो दूर.
अंगणवाडी क्रमांक चारशे सतरा, महेंद्रनगर, शिवाजीनगर. तिसऱ्या बुधवारी आज लसीकरण आहे. मी दीड महिन्याच्या बाळाला घेऊन लसीकरण द्यायला आले आहे. त्याला दीड महिन्याचं लसीकरण द्यायचं आहे. पेंटा वॅक्सिन पेंटा वॅक्सिन इंजेक्शन द्यायचं त्याला. डांग्या खोकला, घटसर्प, धनुर्वात, कावीळ यापासून बाळाचं रक्षण होते. त्या दीड महिन्याच्या बाळाला मी अंगणवाडीत घेऊन आले इंजेक्शन द्यायला. आणि बाळाचं वजन केलं आता अंगणवाडीत. या अंगणवाडीच्या मदतनीस नीता थोरात. लसीकरण आजारांपासून संरक्षण मिळण्यासाठी, पुढं पण हा निरोगी राहावं बाळ, प्रतिकारशक्ती वाढवते त्याची.
मॅडम मॅडम
आणि सहा सहा महिन्याला नंतर जीवनसत्वाची हिला सहा महिन्याचा डोस दिलाय. सध्या तिचं वजन चालू आहे. वजन केलं, सहा महिन्याचा डोस दिलाय तिला. सहा वर्षापर्यंत लसीकरण अंगणवाडीत होते.
लसीकरणात.
बाळ रडत नाही, बाळाला घेऊन.
गेल्यानंतर अंधार येतो आणि बाहेर आल्यानंतर उजेड याची अं, माहिती कळते त्यांना. आणि वाकून जाणे किंवा उभा राहणे ह्याच्यातून त्याचा अंदाज लागतो मुलांना. अजून काय समजतं? दिवस रात्र, दिवस रात्र आणि उजेड अंधार याची माहिती मिळते.
ऊन सावलीची संकल्पना समजते.
ऊन सावलीची संकल्पना समजते. आतमध्ये गेल्यानंतर ऊन सावली मिळते आणि बाहेर आल्यानंतर.